काँग्रेसच्या आमदार praniti shinde Pandharpur तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर होत्या. दरम्यान अनेक गावात मराठा समाजाकडून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून praniti shinde यांच्या दौऱ्याला विरोध झाला. गोपाळपूर येथेही सकल मराठा समाजाच्या तरुणांनी त्यांच्या गावभेट दौऱ्यास विरोध दर्शविला. यावेळी मराठा समाजाला आम्ही तुमच्याच सोबत आहोत असा विश्वास दिला. यानंतर praniti shinde यांनी संत जनाबाई जिथे ताक बनवत असत त्या स्थानाचे दर्शन घेतले आणि स्वतः ताक बनवण्याचा रवीची दोरी हाती घेऊन ताक बनवण्याचा आनंद घेतला.
आजपर्यंत एखाद्या संयम आंदोलन झाली, त्यामध्ये एखाद्याने त्यावेळेस का पाठिंबा दिला नाही? आज जनतेमध्ये तुम्ही
मला म्हणते त्यांना लोकशाही.
ही लोकशाही आहे.
ऐका ना तर, ऐका तरी आता त्यांनी सांगतात.
तुम्ही असं ओरडून एकतर बोलू नका, कारण का आपण एकाच बाजूला आहोत. एक ऐका जरा,
भावना आहे त्या ही.
माझ्या पण आहेत.
हा, ऐका आता.
आपण सगळे एका बाजूला आहोत, एका बाजूला आहोत. अनेकदा मी वैयक्तिक, तुम्ही वाचन नसेल तुमचं, पेपर नसाल वाचत, तर मी 10 वेळा बोलली आहे की माझं समर्थन आहे मराठा आरक्षणाला, समर्थन आहे. कुणबीचे दाखले नाही मिळत आहेत, पेडणूर असेल, आता शिरढोण असेल, तिथून मी प्रांतला फोन केला आणि सांगितलं कुणबीचे दाखले 2 दिवसात दिले पाहिजे. आणि हे भाजप जे आहे तुमची दिशाभूल करताय, भाजप तुम्हाला गाजर दाखवत आहे. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनाचं नाटक केलं त्यांनी. आणि जेव्हा आम्ही उठलो बोलायला तेव्हा राहुल नार्वेकरनी सांगितलं बसा, कारण का आता सभा तहकूब झाली. भाजपनी तुम्हाला गाजर दाखवलंय आणि भाजपचा विरोध कर, ऐका ऐका जरा, भाजपचा विरोध आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी समर्थनासाठी महाविकास आघाडीचे आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय गाव भेटीसाठी.
ते ऐकून घ्या आता. ऐकून घ्या ना आता.
भाजपला उघड पाडण्यास, भाजपला उघड पाडण्यास, तुमच्यासाठी बोलण्यास, तुमच्या बाजूनी बोलण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात कोणी नाहीये, कारण का सगळे भाजपचे आमदार आहेत, ते तुमच्या बाजूनी बोलतच नाहीयेत. एकमेव आम्हीच राहिलोय बोलायला. आणि म्हणून भाजपला उघड पाडण्यासाठी मी इकडे माझ्या इलेक्शनसाठी आणि आचारसंहिता आता लागू झाली आहे त्यासाठी भाजपला उघड पाडण्यासाठी, मराठा समाजाला समर्थन देण्यासाठी कुणबी दाखले तुम्हाला मिळायला पाहिजेत यासाठी मी इथे आले आहे. आणि एक मिनिट, आपण सगळे एका बाजूला आहेत. माझा विरोध करून फायदा भाजपला होतोय. ऐका जरा, तुमच्या आंदोलनामध्ये भाजपचे लोक शामिल आहेत, तुमचा वापर करून, ऐका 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 आता,
आम्ही जरी ऐकून घ्या, पक्षाने कुठे जरी असलो ना, समाज आम्ही समाजा वतीने आलेला आहे.
ऐका जरा, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, तुमच्या खांद्यावर
आणि ह्यांनी जे स्टेटमेंट दिले ना मराठा नंतर, आचारसंहिता नंतरच दिलेलं आहे.
तुम्ही नाना पटोलेचं नाव
आचारसंहितेच्या आजवर कुठलं स्टेटमेंट दिलेलं नाही यांनी.
ऐका ना, तुमच्या
आम्हाला आचारसंहिता लागल्यानंतर यांनी आम्हाला हे दावा चालू केलं.
नाही नाही नाही, मी समर्थन द्यायला आलो, समर्थन तुमच्या.
ना, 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 तुम्ही आचारसंहिता नंतरच चालू केलं, त्याच्या आजवर कधी दिलं नाही.
सावड्या रे सावड्या ये सावड्या रे बाबा रंगा सावड्या माझ्या नवड्या गाय कुदळण घात रखमाबाई लोणी धावून गेले तुका देव भक्त आहे कद्रुप गाय म्हशी रे वार वार पंढरीला.